shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. नगर अर्बन बँक घोटाळ्याच्या गुन्ह्यात काल बँकेचे मुख्य कर्ज तपासणी अधिकारी मनोज वसंतलाल फिरोदिया व थकीत कर्जदार प्रवीण सुरेश लहारे यांना अटक केली आहे. ही कारवाई आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस उपअधीक्षक संदीप मिटके यांच्या पथकाने केली असून आरोपींना आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. बँकेने कर्ज वितरण करताना गवंडी कामगार करणाऱ्या व्यक्तीला 2.5 कोटी कर्ज दिल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. पूर्व वैमनस्यातून झालेल्या वादाची तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात आलेल्या दोन गटात पोलीस ठाण्यासमोरच राडा झाला. एकमेकांवर दगडफेक करून लोखंडी गजाने मारहाण केल्याचा प्रकार काल मंगळवारी दुपारी तोफखाना पोलीस ठाण्यात घडला. या प्रकरणी पोलिसांनी स्वतः फिर्यादी होत दोन्ही गटाच्या 9 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. विकास कामातून भौगोलिक विकासाबरोबरच आर्थिक विकास साधला जातो. दळणवळणीची लिंक जोडली गेली की नागरी वसाहती वाढतात. त्यामुळे नगर शहरासह उपनगरातील रस्ते दर्जेदार पद्धतीने बनवण्याचे काम सुरू आहे. बोल्हेगाव आता ग्रामीण भाग राहिला नसून एक मोठे उपनगर झाले आहे. शहरातील नागरिकांना निवडणुकीच्या काळात विकास कामांचे दिलेले वचन पूर्णत्वास जात आहे याचा आनंद होत आहे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले आहे. प्रेमसंबंध ठेव नाहीतर तुझे फोटो व्हायरल करील अशी धमकी देणाऱ्यावर MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत 20 वर्षीय तरुणीने फिर्याद दाखल केली आहे. करण साहेबराव मापारी असं आरोपीचं नाव आहे. महापालिकेने सुमारे 237 कोटी रुपयांचे वीज बिल थकवले आहे. त्यात चालू थकीत वीज बिल बुधवारपर्यंत न भरल्यास पाणी योजनेवरील वीज पुरवठा खंडित करण्याचा इशारा महावितरणने महापालिका प्रशासनाला दिला आहे. त्यामुळे शहराचा पाणी पुरवठा कोणत्याही क्षणी खंडित होण्याची शक्यता आहे. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.